नमस्कार, तुम्हा सर्वांचे स्वागत आहे dhanashri home and lifestyle या माझ्या चॅनलमध्ये. तर आज मी तुम्हाला छान अशा किचन व क्लिनिंग भरपूर अशा वेगवेगळ्या टिप्स एकाच व्हिडिओमध्ये सांगणार आहे. चला तर मग आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. अशा प्रकारचे हे कपडे अडकवायचे हँगर असतात, ते लहान मुलांच्या कपड्यामध्ये मिळतात. तर ते फेकून न देता त्याचा काय उपयोग करायचा हे मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. तर आपण हे वेस्टेज किंवा खराब म्हणून जर फेकून देत असाल तर यापुढे तुम्ही ही अजिबात फेकून देणार नाही. तर पहा, मी अशा प्रकारे लहान मुलांच्या कपड्यातील सर्व हँगर काढून घेते व अशा प्रकारे त्यांची टी शर्ट वगैरे किंवा काही असेल तर ती वाळवण्यासाठी अडकवते. म्हणजे आपले कपडे हे व्यवस्थित वाळतात व आपण जे फेकून देणार आहे तर ते देणार नाही, याचा छान असा उपयोग होतो. तर ही टिप्स कशी वाटली ते मला नक्की कमेंट करून सांगा. आपल्याला किचनमध्ये नॅपकिन लागतात, तर ते नॅपकिन, तर किचन नॅपकिनसाठी मी अशा प्रकारे जे आपल्याला गिफ्टमध्ये मिळालेले बारके टॉवेल असतात तर याचा वापर करते. तर पहा, खूप बारके असतात त्यामुळे आपल्याला ते वापरता येत नाही, तर मग त्याचा काय उपयोग करायचा, तर मी किचन नॅपकिन म्हणून याचा वापर करते. यामध्ये जेवढ्या तुम्हाला आकारामध्ये म्हणजे लहान मोठे आवडेल त्या आकारामध्ये मी कट करून घेते व अशा प्रकारे पहा, कट करून घेतल्यानंतर याचे एका टॉवेलपासून 2 ते 3 आपल्याला नॅपकिन मिळून जातात. तर पहा, अशा प्रकारे मी घड्या घालून ठेवते व आपल्याला बाकीचं वेगळं कापड न वापरता अशा प्रकारे स्वच्छ असे आपल्याला ही नॅपकिन वापरता येतात. त्यामुळे दिसायलाही खूप छान दिसतं व यामध्ये पाणी लवकर शोषलं जातं, त्यामुळे किचनमध्ये वापरायला आपल्याला काही हरकत नाही. तर ही ट्रिक कशी वाटली ते नक्की मला कमेंट करून सांगा. तर पहा, या वाळलेल्या मिरच्या आहेत, तर हिरव्या मिरच्या आणल्यानंतर लाल होतात, तर त्यापासूनही वाळवून आपण अनेक प्रकारच्या चटण्या करू शकतो. तर मी झटपट तुम्हाला सांगते मी कोणते चटण्या तयार करणार आहे. किंवा लाल मिरची असेल अशी वाळलेली तर त्यापासून आपण बारीक करून घरच्या घरी चिली फ्लेक्स आपल्याला लागतात तर ते बनवू शकतो. विकतचे चिली फ्लेक्स काही खूप दिवसाचे असतात व ती मिरचीही एवढी क्वालिटी चांगली नसते. तर पहा, आपण घरच्या घरी अशा प्रकारे चिली फ्लेक्स करू शकतो, विकत आणायची गरज नाही, कारण विकतचे चिली फ्लेक्स खूप महाग मिळतात. तर पहा, मी घरच्या घरी चिली फ्लेक्स बनवलेले आहेत. त्यानंतर पुन्हा मिक्सरच्या भांड्यामध्ये मी मिरची घेतलेली आहे व मिरची वाटतानाची एक तुम्हाला ट्रिक सांगते. तर मीठ टाकायचं म्हणजे मिरची पटकन अशी वाळली जाते. तर पहा, अशा प्रकारे मिरची पावडर करून ठेवली तर आपल्याला कशातही ती मिरची वापरता येते. यापासून अनेक भाज्याही बनवता येतात किंवा उपवासासाठीही आपल्याला आपण वापरू शकतो. आणि त्याच मिरचीच्या पावडरमध्ये आपण लसूण घातला तर अशा प्रकारची लसूण चटणीही तयार होते. त्यानंतरची टीप, इडली डोशासाठी जे लागणारी चटणी आहे तर ते पाणी एकीकडे आणि चटणी एकीकडे होऊ नये यासाठी मी काय ट्रिप वापरते ते तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. तर आपण हे खोबरं वाटत असतो, तर खोबरं वाटताना जे पाणी ओतणार आहे त्याऐवजी आपण इथे दही, चटणीमध्ये दही घालणारच आहोत. तर इथे खोबरं वाटताना आपण दही घालायचं म्हणजे आपल्याला एक्स्ट्राचं पाणी घालायला लागणार नाही व त्यामुळे आपली चटणी एकीकडे व पाणी एकीकडे होणार नाही. तर पहा, दही घातल्यामुळे आपले खोबरंही छान असं बारीक वाटलं जातं. तर चटणी तयार झाल्यानंतर पहा कशी एकसारखी एकसंध अशी तयार होते, एकीकडे पाणी एकीकडे चटणी होत नाही. तर नक्की ही ट्रिप करून पहा. त्यानंतर अशा प्रकारचे मिठाईचे जे मोकळे बॉक्स असतात किंवा मग काही बॉक्स असतात तर ते छान असे नीट सांभाळून ठेवायचे. यामध्ये भरपूर असं सामान आपलं राहिलं जातं. त्यानंतर लहान मुलांचे सॉक्स कशा प्रकारे ठेवायचे म्हणजे ते हरवणार नाहीत. तर पहा, अशा प्रकारचे मी सॉक्सचे घडी घालून ठेवते म्हणजे आपले लहान मुलांचे सॉक्स आपल्याला ऐन टायमिंगला घावले जातात व इकडे तिकडे पडत नाही. तर पहा, व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे पहा मी कशा प्रकारे त्याची घडी घालते. अशा प्रकारे जर तुम्ही सॉक्स ठेवले तर अजिबात तुमचे लहान मुलांचे सॉक्स हरवणार नाहीत. इवन मोठ्या माणसांचे सॉक्स तुम्ही अशा प्रकारे घडी घालून ठेवू शकता म्हणजे ते एकसारखे एका जागेवर मिळाले जातात. तर पहा, व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे तुम्ही अशा प्रकारे घडी घाला म्हणजे खूप छान असे आपले सॉक्स राहतात, अजिबात निसटत नाही व त्याचा पसाराही होत नाही. आपण एका साईडला किंवा एका बॉक्समध्ये ठेवले तर व्यवस्थित असे राहिले जातात व आपल्याला पटकन मिळालेही जातात. त्यानंतरची टिप आहे, अशा प्रकारच्या प्लॅस्टिकच्या पिशव्या आपल्याला भरपूर अशा नाही म्हटल्या तरी लागतात. तर ऐन टायमिंगला आपल्याला ह्या पिशव्या मिळत नाहीत. तर आणल्यानंतर जर पिशवी स्वच्छ कोरडी असेल व घाण झालेली नसेल तर अशा प्रकारे तिला घ्यायची व व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे त्याची तुम्ही घडी घालून छान अशा एका डब्यामध्ये किंवा एखाद्या बॉक्समध्ये तुम्ही साठवून ठेवू शकता. तर पहा, मी व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे याची घडी घालायची म्हणजे एक्स्ट्रा आपला पसाराही होत नाही व व्यवस्थित असे एका आपल्या बॉक्समध्ये राहतात किंवा मग एखाद्या डब्यामध्येही राहतात. तर पहा, अशा प्रकारे छान अशी बारीक याची घडी होती, त्यामुळे ते छान असे राहिलेही जातात. आपल्याला ऐन टायमिंगला जर प्लास्टिकची पिशवी लागली तर ती मिळाली जाते. तर पहा, व्हिडिओ सांगितल्याप्रमाणे तुम्ही नक्की याची अशा प्रकारे घडी घालून ठेवू शकता व आपला हे प्लास्टिकचा जो होणारा एक्स्ट्रा घरात पसारा आहे तर तो व्यवस्थित असा राहिला जातो. तर नक्कीच ही ट्रिक करून पहा. तुम्हाला यापैकी कोणती टिप्स जास्त आवडल्या ते मला नक्की कमेंट करून सांगावं. असेच माझे नवीन टिप्स व ट्रिक्स पाहण्यासाठी Dhanashri home and lifestyle या माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.